हे बाबा, चक्कर आल्यासारखं झालं. एवढं काम एकदाच करायला घेतलं ना की असं होतं.
लक्ष्मीच्या मनात आले की आपण राजवाड्यात जाऊन सुरचंद्रिका राणीस प्रजेच्या कल्याणासाठी लक्ष्मीव्रताची आठवण करून द्यावी.
तर मंडळी, आमच्या मैत्रिणी आलेल्या आहेत. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. गृहिणी दर्पणमध्ये मी अनामिका तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope सगळे छान असाल, मस्त मजेत असाल. आम्हीही छान आहोत. आणि आज आहे शेवटचा गुरुवार. साहेब सकाळी गेलेत ऑफिसला, त्यांचा टिफिन वगैरे झाला आहे, माझा आहे उपवास. आणि मंडळी, तुम्हाला सांगायचं म्हणजे आपण बायका की नाही असं समजतो की थोडं की cleaning करूया आणि मग की नाही असं करता करता आपण पूर्ण घराचं cleaning करतो. अशा किती जणी आहेत माझ्यासारख्या, जी मी तर अशीच आहे की काय होते, मी आज ठरवलं होतं की थोडंसं किचन आणि हॉल, आज तर मग लक्ष्मीपूजन आहे तर थोडंसं धूळ वगैरे सगळं काढून थोडंफार पुसावं असं म्हणून मी विचार केला आणि cleaning करायला घेतलं. आणि हॉल किचन करता करता की मी बेडरूममध्ये पोचले आणि तिकडचं दोन्ही बेडरूम इतकी धूळ ते सगळं काढून ते सगळं असं करता करता की सगळं घराचीच cleaning झाल्यासारखं झालं. पूर्ण सगळीकडं मी पण काही शूट वगैरे केलेलं नाही मला, कारण तेवढी एनर्जी नव्हती माझ्यामध्ये.
झाडून धूळ काढून घेतलं.
आणि आता आले मी भांडी घासायला, फक्त अजून पोछा मारायचा बाकी राहिला आहे, पण म्हटलं आधी भांडी घासून घ्यावीत, कारण पाणी सगळं उडतं खाली फरशीवरती आणि मग परत फरशी पुसाय, परत किचनची फरशी घाण होते आणि मग परत पुसायला लागते. म्हटलं आधी सगळं करून घ्यावं. इतकी दमले मी सांगे, तरी पण की नाही मला कसं असते संध्याकाळी असं एकतर लक्ष्मीपूजन आहे आणि udyapan करायचं आहे, तर cleaning ही पाहिजेच. आणि बायका येणार आहेत म्हटलं आपल्याला की नाही अरे थोडा वेळ रेस्ट करायचं म्हणजे असं वाटतं की नाही आता कोणतरी येणार आहे बाबा, तर मग आपलं सगळं आवरलं पाहिजे वेळेत. ही तर आपल्या मनाची हेच असते ना, त्यामुळं ना झोप लागत ना 5 मिनटं बसतायत. तर साहेब गेल्या गेल्या सगळे मी कामाला लागले आणि सगळी भांडी पहिल्यांदा घासून घेतली आणि आता मला फरशी पुसून घ्यायची आहे. किचन क्लीन झालं आहे आता, जरा बरं वाटते, पण माझी फक्त चिमणी राहिली आहे मैत्रिणींनो घासायची. साहेबांना आता बघू कधी सुट्टी आहे तर त्यांना म्हणते की थोडी चिमणी क्लीन करून द्या, कारण मला ती एकटीला जमत नाही, इतकी चिकट झालेली असते ना, काय सांगायचं आता. <laughs> कुणाकडे चिमणी असेल तर माहितीच असते की चिमणीमध्ये फार चिकटपणा होतोय. आणि खूप दिवस झाले मी चिमणी फक्त वरच्यावर पुसते, आत डीप cleaning केलेली नाही अजिबात. आणि हा मॉप आहे म्हणून बरं आहे, मॉपने काही चांगली cleaning होत नाही बरं का, फडक्याने जशी की चांगली की आपली फरशी पुसली जाते तसं मॉपने काही होत नाही. कधी कधी तरी मध्ये मध्ये मी फडक्यानं पुसते. आमच्या इथं पाठीमागं बिल्डिंगच्या कामामुळे इतकी धूळ आणि इतकी सिमेंटचे बारीक बारीक कण असतात ना, आता तर काय मी सांगू तुम्हाला आता. आता तेवढी एनर्जी नाही आहे, म्हटलं पुसून घ्यावं म्हणून मॉपनेच पुसून घेतलं आहे. सध्या मुलं नाहीत त्यामुळे एवढी कामं पण नसतात मला, तरी पण की नाही असं हे cleaning तर आहेच ना, हे कुठं जाते, हे चुकलेलं नाही आपल्याला. <laughs> झाडू पोछा ह्या गोष्टी कुठं चुकतात, आणि कपडे आणि मशीन आहे म्हणून बरं आहे. आणि एवढी थकले मी की काय सांगू तुम्हाला, चक्कर आल्यासारखं व्हायला लागलं मला नंतर नंतर.
खूप म्हणजे खूप दमले बाबा, चक्कर आल्यासारखं झालं. एवढं काम एकदाच करायला घेतलं ना की असं होतंय. तर जरा एक 10 मिनटं पडते अजून की नाही, अजून बरंच काम आहे. म्हणजे बरंच काम म्हणजे खाली जायचं आहे फळं वगैरे आणायला आणि हे पण आणायचं, डहाळे पण आणायला जायचं आहे. बघू संध्याकाळी, जरा रेस्ट करते. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? I hope so सगळे छान असाल. आणि आज udyapan आहे गुरुवारचं आणि दुपारी खूप थकलेले, चेहऱ्यावर अजून पण दिसलंय, पण आता संध्याकाळ झाली आणि की नाही खाली अजून मला फुलं आणायला जायचं आहे. फुलं आहेत, त्या पानं आणायला जायचं आहे आणि फळं पण आणायला जायचं आहे त्याच्यामुळं. आणि म्हटलं तयार व्हावं पटकन आणि मी अशी तयार झालेली आहे, पटपट तयार झाले, जास्त काही वेळ लावला नाही. आणि ही साडी घातली आज, कारण की हळदी कुंकू आहे, udyapan आहे, त्यामुळं म्हटलं तयार व्हावं थोडं साडी घालून. आणि कशी दिसाले साडी? छान दिसाले, म्हणजे मीच बोलते छान दिसाले. कसंही असो, आपण जसं असो तसं दिसणारच ना. चला मंडळी जाऊया. आणि की नाही संध्याकाळ झाली, 5:30 वाजत आले आता. आणि संध्याकाळचे की नाही असं पाणी तोडायचं चांगलं नसतंय. दुपारीच ॲक्च्युली आणायला पाहिजे होतं, पण मी पण दुपारी फार थकले होते, त्यामुळे झोपले जरा वेळ. आणि आता येऊन मला काम पण आहे, स्वयंपाक करायचा आहे, पूजा मांडायची आहे, सगळं करायचं आहे. चला जाऊया. आणि सकाळची मी पूजा मांडत नाही बरं का, दरवेळेला मी संध्याकाळचीच पूजा मांडते, त्यामुळं वेळ होतो. जसं की नाही काय काही काहीतरी आपली कामं निघतातच आणि वेळ होतो. चला जाऊया.
तर मला पानं आणायला काही जास्त लांब जायला लागत नाही. आमच्या बिल्डिंगच्या अगदी समोर सगळ्या प्रकारची अशी पानं आहेत. तर वेगवेगळ्या झाडांचे एक एक पान घेते मी. डहाळा काही तोडत बसत नाही, कारण तो वेस्टच असतो. कारण जसं पान घेतलं तरी पण चालतंय. मी इकडं जांभळाचं पान घेतलं आहे, फणसाचं पान घेतलं आहे, पेरूचं पान घेतलं आहे आणि एका फुलाच्या झाडाचं पण पान घेतलं आहे. आणि हे आहे आपला आंब्याचा डहाळा, त्याचं पण एक पान घेतलेलं आहे. 5 पानं झाले. इथून मी तसंच पुढं फुलं आणायला गेले आणि फुलं घेऊन आले. आणि की नाही फुलवालीकडे ह्यावेळेला देवीचा की नाही गजरा जो असतो तो नव्हता रेडी. आणि म्हटलं तुम्हाला वेळ होईल, त्यांना बोलले मी फुलं आहेत तर द्या, मी जाऊन घरी बनवते. आणि सहज सोपं आहे, इतकं काही अवघड नाही ते देवीचा गजरा बनवणं. आणि मी हे छोट्याशा ट्रायपॉडला की नाही हा धागा आहे तो बांधून करायचं ठरवलं होतं आधी, पण ते काय जमलं नाही. एक दोन फुलं घातली आणि ते की नाही खेचताना ते एकसारखं हलायला लागलं, त्यामुळं मग मी ते ड्रॉप आउट केला तो प्लॅन. आणि मग जसं बनवतात पारंपरिक पद्धतीनं आमची आई जसं बनवायची, जसं पायाच्या अंगठ्यामध्ये हा धागा ठेवायचा आणि मग ती फुलं घालायची, त्या प्रमाणात मी मग करायला घेतलं आहे. तर झाला आहे बघा गजरा, तुम्हाला कसा वाटला?
आणि एक लाल फूल, एक व्हाईट फूल अशा प्रकारे ही फुलं घालून मी हा माझ्या पद्धतीनं मला जसा जमतोय त्या पद्धतीने करून घेतला गजरा. आणि आपण केलेलं एक ती हेच मजा छान असते की आपण देवीला काहीतरी आपल्या हातानं करून घालतोय, तर ते एक वेगळी अनुभूती, वेगळा आनंद असतोय. आणि आता संध्याकाळ झाले तर मग इकडे मी हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे आणि तर स्वस्तिक काढलेलं आहे दोन्ही बाजूला, तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये ते दिसलेलं नाही आहे. आणि मैत्रिणींनो, कोण कोण असं उंबरट्याला हळदीचं लेपन करून घेत आहे, करून घेत नसाल तर नक्की करत चला. आणि मैत्रिणींनो, ही मी 7 ते 4 ठिपक्यांची रांगोळी काढलेली आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करा. मला तर फार आवडते, ही नेहमीची माझी फेवरेट रांगोळी आहे. आणि आता shira बनवायला घेतलाय. साडी घातले तर फार थकायला होते साडीमध्ये, की नाही काय कामं सुचत नाही, तर सवयच राहिलेली नाही आहे. गावाकडे आमच्या साडीच घालतो आम्ही सासरी गेल्यावर, आणि तिथं कामं करताना काय वाटत नाही, पण इथं काय माहिती फार थकायल्यासारखं होतं मला. आणि आत्ता पण मला इतकं घाम येत होता ना एवढासा shira करताना. आणि शिऱ्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगते माझं कसं आहे. तर 1 वाटी मी तूप घेतलं आहे, तर 1 वाटी रवा घेतलेला आहे. 1 वाटी तुपामध्येच भाजायचा रवा, म्हणजे छान असा खरपूस भाजला जातो. आणि हा बारीक रवा आहे, एकदम बारीक. तर 1 वाटी दुधामध्ये मी 1 वाटी पाणी घातलं आहे, म्हणजे 1 वाटी रव्याला 2 वाट्या पाणी या प्रमाणामध्ये, म्हणजे 1 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी या प्रमाणामध्ये मी पाणी घातलेलं आहे. आणि ज्या वाटीनं आपण रवा घेतला होता त्याच वाटीनं 1 वाटी साखर घातले आणि थोडी तुटी फ्रुटी, किशमिश आणि थोडीसं आपली इलायची पावडर, हे सगळं रेडी असते माझं. आणि मग ते सगळं घातलेलं आहे आणि अगदी सुटसुटीत shira झाला आहे. एक छान अशी वाफ येऊ द्यायची झाकून, थोडंसं बारीक गॅसवरती, मग मस्त shira तयार होतो. तुम्ही बघू शकताय अगदी छान कडाप्रसादसारखा shira झाला होता, कारण हा रवा बारीक होता त्याच्यामुळं. आणि आता मला पूजा मांडून घ्यायची आहे. तर सगळी पूजा मांडून घेतलेली आहे. देवीचा गजरा बिजरा, देवीला सगळे शृंगार वगैरे घातला आहे. मी काही मुखवटा वगैरे बसवत नाही, तुम्हाला दाखवलंच आहे मी मागच्या गुरुवारच्या ह्याच्यामध्ये पण. मागच्याच्या मागच्या गुरुवारचा शूट घेतला होता मी, जेव्हा आमची डॉलू इथं होती, जेव्हा मी पुरणपोळ्या केल्या होत्या. आणि दिवा लावून पूजेला प्रारंभ करायचा कधी पण. तर सगळ्यात आधी मी गणपती बाप्पांना इकडे दुर्वा वाहून घेतलेला आहे. श्री गणेशाय नमः, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, श्री महालक्ष्मी देवे नमः असं म्हणून मी देवीला हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. गणपती बाप्पा देवींच्या फोटोला आणि आपली गोमाता आहे, तर गाईला काय आपल्याला नैवेद्य द्यायला वेळ नसतो आणि संध्याकाळी कुठं जाणार इथे शहरांमध्ये. कधीतरी मी जाते जेव्हा साहेब असतील तेव्हा, पण ह्या वेळेला साहेब एकदा पण नव्हते. त्यामुळे मी दिव्याला, घंटीला इथे सगळं व्यवस्थित फुलं वाहून घेतलेत देवांना आणि हळदी कुंकूही लावून घेतलेला आहे. आणि माझी यथासांग पूजा मी करणार आहे. तुम्हाला कशी वाटते माझी पूजा आणि काही चुकत असेल तर सांगत चला मला की म्हणजे काय हे कसं करायचं काय करायचं. आणि आपला भाव हा पूजेमध्ये नेहमी महत्त्वाचा असतो आणि देवीला.
तुळशीपत्र पण वाहणं फार इम्पॉर्टंट आहे, कारण विष्णूंना तुळशीपत्र प्रिय असतं, त्यामुळे देवीलाही प्रिय आहे. आता मी हे वाचणार आहे, कथा वाचणार आहे. तर मंडळी तुम्हाला सांगायचं म्हणजे मी नेहमी कथा ही की नाही कॅलेंडरमधली वाचते. महालक्ष्मी कॅलेंडरमध्ये जी कथा आहे ना ती फार सुंदर आहे आणि वाचताना अगदी मनाला प्रसन्न वाटतं. पुस्तकामधली कथा असते ती मी वाचत नाही. आणि तुम्हाला एक सांगायचं म्हणजे पुस्तकं दान करायचा असा जो आहे ना ते काय होते, प्रत्येकजण पुस्तकं देतात आणि मग ती प्रत्येकाच्या घरात नुसती पडून राहतात.
श्री लक्ष्मीव्रत कथा. द्वापार युगातील गोष्ट. त्या काळी सौराष्ट्र देशामध्ये वज्रश्रवा नावाचा राजा राज्य करीत होता.
त्यामुळे मी पुस्तकं वगैरे काही दान करत नाही.
तो मोठा विद्वान व वेदांत जाणणारा होता. त्याच्या राणीचे नाव सुरचंद्रिका असे होते. त्यांना 7 पुत्र व श्यामबाला नावाची एक कन्या होती. राजकन्या एके दिवशी आपल्या मैत्रिणीसह नगराबाहेरील उद्यानात विहार करीत असताना राजवाड्यात त्या दिवशी लक्ष्मीच्या मनात आले की आपण राजवाड्यात जाऊन सुरचंद्रिका राणीस प्रजेच्या कल्याणासाठी लक्ष्मीव्रताची आठवण करून द्यावी. त्यामुळे माझे वास्तव्य राजवाड्यात राहून राजाकडून प्रजेचे कल्याण.
तर आज सुहासिनींना मी बोलवलं आहे हळदी कुंकवासाठी. तर हळदी कुंकवासाठी बहिणी वगैरे आल्या होत्या, बाकी सगळ्या 4-5 जणी आल्या होत्या, पण मला शूट काही जमलं नव्हतं.
जायचं होतं ना.
आणि रसाळ वहिनी आणि ह्या दोघी जणी आलेल्या, ह्या दोघींचं फक्त मी शूट घेतलं आहे.
काय अहो, गरम म्हणजे साडीत काही सुचत नाही खरं.
गरम म्हणूनच आम्ही आलो म्हटलं आता खाली स्वयंपाक करत करत जसं येतील तसं.
साडी घालून काहीच काम करायचं सुचत नाही.
अरे हा हे पोटात
अरे हा पोद्दार उषाला सांग ना.
गेली आली कुठं?
म्हणजे
पोद्दारांना नाही सांगितलं ना मी, म्हणजे त्या नव्हत्या ना, शाळेत गेल्या होत्या ना.
हे बोर आहे की काय आहे? बोर आहे. काय त्या बोरांची चव.
हा, त्या बोरांना चवच नाही.
है ना.
मग कितीच होते 500. मी पण तो म्हटला गोड आहेत गोड आहेत, घेऊन जा, घेऊन जा. अर्धा किलो घेतले.
पेरू आणि ते बोर त्यांना काही चवच नाही.
अजिबात चव नाही.
ते काय मोठे मोठे एवढे कसले त्याचे.
बारीक बोर तरी चांगला लागतात आणि हिरवीच.
उषा आली नाही अजून?
नाही
ती विचारली मला फोन करून कधी यायचं, म्हटलं 11 वाजता ये माझ्याकडे.
हां, रात्री 11 वाजता येऊ का म्हणलं या. काय आम्ही तर झोपत नाही 12-1 वाजे.
आता आम्ही कसं खाणार?
काय हो, खाणार का? उपवास आहे ना, सोडलाय कुठे
घेऊन जा.
घरी घेऊन जाऊ, घरी घेऊन जाऊ.
प्लेटमध्ये देऊ का मग? आता घ्या जरा जरा हातात, मी त्याच्यात देते.
नको, राहू दे, राहू दे, राहू. अरे गिरी पण गेली ना, गिरीकडे कोण आहे गिरी आता?
ती तिकडे गेली वेसला.
आता कोण जाऊन सांगेल?
आपण जाऊया ना लवकर. हा ना,
आधी ना द्रोण आणलेच सगळी.
द्रोण नाही, ते केकच ते आहे.
केक सॉरी, द्रोण सारखं दिसते ना मला, त्याच्यात फार त्याच्यात.
आता डॉलू कधी येणार आहे?
जवळजवळ आता एप्रिलमध्ये.
आता परीक्षा झाल्यावरच ना ग? तोपर्यंत तुम्ही बघायला जाऊ शकता.
आता जाणार आहे ना आम्ही 26 तारखेला.
अरे.
किती लवकर आलं ना सगळं.
हां, वर्षच किती लवकर आलं.
लवकर आलं नाही, आपण चाललोय म्हातारे.
आता कोणाकडे चाललाय?
अरे नाही, पोतदारांना सांगितलं नाही ना
कोण नाही झालं.
नाही, फोटो घेऊ आपण.
म्हणून.
तर मंडळी, आमच्या मैत्रिणी आलेल्या आहेत, दोघीच आले आणि बऱ्याच जणांचं udyapan झालं आज. रसाळ वहिनींच्याकडं आणि यांच्याकडं, ह्या वहिनींच्याकडं पण आहे आणि त्यांच्या घरी मी जाईल तेव्हा थोडंसं शूट घेईन.
सगळं एकदम आला तर बरोबर.
हां,
हा, सगळं एकदम आला तर बघ.
आम्ही आलो बरं का. आपण तुम्ही आज अशी छोटीशी रांगोळी का काढल्या?
धुणार आहे ना उद्या.
मी खास तुम्ही रांगोळी काढताय म्हणून कॅमेरा इकडून चालू केलाय.
लाईट लागू समोर.
नाही, ते धुणार ना परत सगळे माझी मेहनत घालवू का मी वाया.
उद्या धुणार आहे बोलला तो.
हा.
तो नाही बोलला, आपणच बोलतोय. त्याला कधी
मोंद्रे बहीण त्यांच्या भावाच्या तिथे गेले ना, त्यांना फोन केला, मी त्यांचीच वाट बघत होते. त्यामुळे मी अजून आले नाही, म्हटलं जाऊन येते.
त्याला काय येतील नवरा स्वयंपाक करून गेले असतील.
हात बघ कसे पिवळे पिवळे झाले,
ते तुम्ही ह्याला उमऱ्याला
उंबरठ्याला लावले ते. आताच हळदी कुंकू केला संक्रांतीचं.
2 दिवसांनी संक्रांत काय भेटतं कशाला तुमच्या काय पडल्या.
बाई, तेवढी काळजी बघ तुझी.
तिघी चौघी जणी करून टाकू आपण एकत्रच.
बरं का हा.
हे बरं झालं मला सगळं न्यायला.
हा. लक्षात ठेव बघ सांगितलेलं.
नाही तुम्ही कुठले देताय?
गाडी काढ. हां.
हॅलो, एक मिनिट ऐका ना, आपण कुठे चाललोय एक्झॅक्टली?
हे बरं झालं, गजरा मिळाला.
माझा कॉलेजचा मित्र आहे.
घाल.
I mean तो, त्याची बायको आणि मी, आम्ही कॉलेजमध्ये एकत्रच होतो.
तर मी मगाशी म्हणत होते मला गजरा नेहमी मिळत नाही.
ते म्हणलं तुला, म्हटलं तू ये, म्हटलं तिथे गजरा.
त्याच्या लग्नाचा वाढदिवस आहे.
चला आता बाय.
त्याच्या लग्नाच्या.